नमस्कार. अगदी सोप्या भाषेमध्ये मी आज तुम्हाला सांगायला आलेली आहे की तुम्ही पण जर कन्फ्यूज आहात की नेमकी कोणती डाएट फॉलो करायची, मॅम कोणी काही सांगते कोणी काही सांगते, आजचं सेशन आहे की नेमकी तुम्हाला वेट लॉससाठी कुठली अशी डाएट आहे जी अगदी योग्य आहे आणि जी तुम्हाला फॉलो करायची आहे. वजन कमी करण्याचा प्रवास. वजन कमी करण्याच्या प्रवासामध्ये अगदी सोप्या गोष्टी सांगू का? काहीच असं नाही आहे की तुम्ही डायरेक्ट जेवण कमी करा, बिलकुल नाही आहे. फक्त अगदी सोपं, थोड्या गोष्टी खाणं सोडून द्या, थोडी साखर कमी करून टाका शक्य असेल तर, आणि फास्ट फूड बंद करा. बाकी जेवण तुम्ही पोटभर जेवा, ठीक आहे. जर तुम्हाला दोन ते तीन पोळ्यांची भूक आहे तर तुम्ही दोन ते तीन पोळ्या खा, पण बस तुम्हाला खूप छोट्या छोट्या गोष्टी सोडायच्या आहे. जसं चहामध्ये दोन चमचे साखर टाकताय तर एकच चमचा साखर टाका. जर तुम्ही मिठाई खात असाल तर मिठाई बंद करा, चॉकलेट खात आहात चॉकलेट बंद करा आणि मैद्याचे पदार्थ बंद करा. तरीसुद्धा खूप चांगले बदल तुम्हाला तुमच्यामध्ये दिसतील. ह्याचबरोबर आणखीन नेमकं डाएट म्हणजे काय आणि सिम्पल डाएट कशी फॉलो करायची याच्याबद्दल सांगते. सकाळी उठल्यावर नाश्ता करायचा. खूप महिला तर नाश्ताच करत नाही. नाश्ता न करणं म्हणजे आपण आपल्या जाडपणाला, लठ्ठपणाला स्वतःहून आमंत्रित करून बोलवतोय की ये बाबा आणि मला लठ्ठ कर. कारण की सकाळी नाश्ता नाही केला तर दिवसभर तुम्हाला जेवणाची क्रेविंग राहते. म्हणून सकाळी नाश्ता केल्यानंतरून दिवसभराची भूक चांगली कंट्रोल होते आणि सकाळी सकाळी जास्त जेवण जात नाही. म्हणून थोडंसं जेवण खाल्लं, थोडासाच नाश्ता केला की दिवसभराची क्रेविंग तर बंद होतच आहे. आणि सकाळी चांगला प्रोटीनवाला नाश्ता खायचा. सकाळचा नाश्ता कोणता? मठाची उसळ, मुगाची उसळ, ढोकला, मेथीचे पराठे, शेपूचे पराठे, हा एक चांगला हेल्दी नाश्ता आहे. चहा बिस्किट हा हेल्दी नाश्ता नाही आहे. रात्रीची उरलेली शिळी खिचडी देखील हेल्दी नाश्ता नाही आहे. म्हणून सकाळी उठल्यावर चांगला नाश्ता करा. सकाळच्या नाश्त्यांमध्ये तुम्ही हे प्रकार करू शकतात. किंवा तुमची मुलं शाळेत जात आहेत आणि तुम्ही तुमच्या मुलांसाठी जर का डबा बनवत आहात तर त्या डब्यातली एक पोळी आणि भाजी खाल्ली तरी देखील चालतं. सकाळच्या नाश्त्यासाठी उपमा छान आहे, पोहे छान आहे, मुगाचे चिलेसुद्धा खूप चांगला नाश्ता आहे. तर सकाळी उठल्यावर नाश्ता करा. बारा वाजता जेवण करा. जेवणामध्ये मस्त एक वाटी भरून दही घ्या, ज्यात साखर नका टाकू. एक वाटी भरून मस्त डाळ घ्या, म्हणजे वरण घ्या. रोज वेगळे वेगळे वरण बनवा, म्हणजे कधी मुगाचं बनवा, कधी मसूरचं बनवा, मग तुरीचं बनवा, चवळीचं बनवा, वेगळे वेगळे वरण बनवा. एक वाटी दही, एक वाटी वरण आणि एक वाटी भाजी, ज्याच्यासोबत थोडासा अर्धी वाटी भात, दोन ते तीन खाप काकड्यांचे, एखादी खाप बिटाची. बाउल भरून सलाड खाणं आपल्या वसची बात जर नसेल तर दोन तीन खाल्ल्याने थोडा का असेना फरक तर पडेल, तर दोन तीन ते घ्या. लोणचं गायब करून टाका, लोणचं खाऊच नका. आणि छान एक ते दीड पोळी किंवा फुलका ही तुमची दुपारचं अगदी छान सकस जेवण झालं. सांगा बरं मला याच्यामध्ये अशी मी कुठलीच गोष्ट सांगितलेली नाही जी खाऊ नका. अगदी उलटा मी तर म्हणते की तुम्ही जेवढं जेवण घेत नाही तेवढं मी तुम्हाला सांगते की हे घ्या. आणि यानंतर दिवसा चांगलं पाणी प्या. संध्याकाळी तीन ते चार वाजेच्या दरम्यान चहा पित असाल तर तो चहा बंद करा, त्याच्याऐवजी ग्रीन टी घ्या. आणि जर ग्रीन टी तुम्हाला आवडत नसेल तर सीझनल एक कोणतं पण फळ खा. फळ चावून चावून खा, ज्यूस करून नव्हे. तर फळ खाण्यामध्ये तुम्ही कुठले कुठले फळ खाऊ शकताय? संत्रे खाऊ शकतायत, मोसंबी खाऊ शकतायत, काकडी खाऊ शकतायत. काकडीसुद्धा खूप चांगली तुम्ही दुपारी खायला. सफरचंद खा, डाळिंब खा, हे खूप चांगले फळं आहेत. पेरू खा, पेरू खाल्ल्याने वजन कंट्रोल होते, ॲक्च्युली होते. पपई खा, पपई खाल्ल्याने पण वेट कंट्रोल होते. तर तुम्ही हे फळं जे आहे ते दुपारच्या वेळेला खा. आणि दुपारी फळं खाऊन झाल्यावर संध्याकाळी पाच वाजेच्या आधी जेवण करा, मग ते काही असू देत. सकाळचं उरलेलं खाल्लं संध्याकाळला खाऊन घेतलं तरी चालेल. आणि संध्याकाळी काहीच खाऊ नका. अंधार पडल्यानंतर जेवायचं नाही. ओके, अंधार पडल्यावर जेवलं की आपलं वजन वाढते, म्हणून अंधार पडण्याच्या आधी जेवण करा. आमचे हे यायचे अजून बाकी आहेत वगैरे ह्या गोष्टी सगळ्या राहू द्यात. तुमच्या ह्यांना गरम गरम बनवून द्या, ते जेव्हा येतील ऑफिसच्या वेळेनुसार. पण तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर जे सकाळचं शिल्लक आहे ते संध्याकाळी सूर्य मावळण्याच्या आधी का असे ना वाटलंच तर खाऊन घ्या किंवा छान नवीन काहीतरी बनवून घ्या आणि खा, पण अंधारानंतर जेवण करू नका. खूप सिम्पल डाएट आहे ही. ही डाएट जर तुम्ही फॉलो केली तर विश्वास ठेवा तुम्ही एक ते दीड महिन्यामध्ये स्वतःला पटकन बारीक बघितलेलं बघाल. जरुरी नाही थंडीचे उठा, थंडीत पळायला जा, योगा करा, नसेल करायचा नसा नका करू, एक्सरसाइज नाही करायची नाही करू, पण तुम्ही ह्या गोष्टी पण पाळल्या तरी अगदी एक सिम्पल डाएट मी तुम्हाला सांगितलेली आहे. कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुमच्याकडे कोणाची तब्येत जाड असेल तर हे सेशन त्यांना पाठवायला बिलकुल विसरू नका की खाऊन पिऊन डाएट करून वजन तुम्ही मेंटेन कसं करू शकताय, तर ही डाएट फॉलो करून. आणखीन अशा सेशनसाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा आणि यूट्यूबच्या आमच्या Idealistic Academyच्या पेजला, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, मी तुमच्यासाठी शेअर मार्केटचे कोर्सेस घेऊन आलेली आहे. अगदी सोप्या दैनंदिन मराठी भाषेमध्ये मी तुम्हाला शेअर मार्केट शिकवणार आहे, ज्याची फी आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. एकवीस दिवसांचा कोर्स आहे आणि तुम्ही दोन टप्प्यांमध्ये सुद्धा फी भरू शकता. म्हणजे तुम्ही दोन टप्प्यांमध्ये ह्या महिन्यात आणि पुढच्या महिन्यात असे दोन टप्पे करून सुद्धा तुम्ही फी भरू शकतायत. तर शेअर मार्केट मराठी भाषेमध्ये ज्यांना शेअर मार्केट म्हणजे काय ते पण माहिती नाही त्यांना सुद्धा अगदी सुरुवातीपासून तर लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत शेअर मार्केट शिकवण्यात येणार आहे. बेसिक ॲडव्हान्स दोघंही कोर्स आहे. फ्री डीमॅट ओपनिंग आमच्याकडनं असणार आहे. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, ज्यावर रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे थंडीचे लाडू, याचे फायदे काय, तोटे काय, थंडीचे लाडू कसे योग्य पद्धतीने बनवायचे, त्याच्या दोन ते तीन रेसिपीसुद्धा देणार आहे. थंडीचे लाडू केव्हा खायचे यावरचं सेशन नक्की आणि नक्की अटेंड करा आणि ते सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. Thank you.